नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes तुमचं स्वागत आहे. मंडळी, संसारातील सर्व गोष्टी या विनाशकारी आहेत. जे देह आणि त्याने केलेल्या कार्याचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होणारे आहे. तर ह्या नश्वर जगामध्ये काहीही स्थायी नाही, परंतु आजच्या परंपरेमध्ये किंवा आजच्या दिवसामध्ये असा एक दिवस येतो जेव्हा आपण केलेल्या साधना किंवा चांगले कर्म हे अक्षय फळ देणारी असतात, सदा सर्वदा ते स्थायी राहतात. तर हा शुभ दिवस म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय अर्थातच कधीही क्षय न होणारे. या दिवशी केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय सदा सर्वदा फळ प्रदान हे करत असतात. म्हणून या दिवशी चुकून देखील अशुभ कर्म करणं या दिवशी टाळावं. अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चा, दान आणि धार्मिकरित्या व्यतीत आपण करावा. तर अक्षय तृतीयेला सतयुगाचा प्रारंभ झाला होता असे सांगितले जाते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम प्रकट झाले होते. अक्षय तृतीयेला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. तर आजच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती कशाही प्रकारे धन प्राप्त करण्यासाठी इच्छित असतात, परंतु धनप्राप्तीसाठी कधी कधी व्यक्ती अनैतिक कर्म करायला देखील मागेपुढे पाहत नाहीत. तर असे करणे योग्य नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते. तर याशिवाय अक्षय तृतीयेला काही महत्त्वाचे उपायही आपण करायला हवेत, तेही अतिशय शुभ मानलं जातं. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी अक्षय तृतीयेला कोणते साधे सोपे उपाय आपण करू शकतो, तसेच घरातील महिलांनी तर हे उपाय न विसरता हे करायला हवेत. त्यासंबंधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहितीही सविस्तर जाणून घेणार आहोत. दिवाळीप्रमाणेच अक्षय तृतीयेला देखील माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव आपल्यावर होतो आणि धनधान्याने आपले घर हे भरून जाते. तर अशा स्थितीत लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी गुलाबी फुले आपण देवीला अर्पण करावीत. तसेच स्फटिकांची जपमाळ देखील आपण माता लक्ष्मीला अर्पण करावी. आणि जर तुमच्याकडे जुनीच जपमाळ असेल तर ती गंगाजलाने स्वच्छ करून धुवून मग देवीला आपण ती अर्पण करावी. असं केल्याने तुम्हाला जीवनात संपत्ती आणि समृद्धी ही मिळेल. देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी अक्षय तृतीयेला सोने चांदीच्या वस्तूंची खरेदी अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे देवीचा आशीर्वाद अखंड आपल्याला प्राप्त होतो. सोने चांदीच्या वस्तूंमध्ये आपण जर माता लक्ष्मीची चांदीची पावलं म्हणजे चरण पादुका आपल्या घरामध्ये आणल्या आणि त्यांची नियमित पूजा अर्चा केली तर आपल्याला देवीचा कृपा आशीर्वाद हा लाभतो. आपले घर सदैव धनधान्य संपत्तीने भरलेलं राहतं.
कारण जिथे लक्ष्मीची पावलं पडतात तिथे कशाचीही कमतरताही राहत नाही. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला केशर आणि हळद मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे. विधिवत माता लक्ष्मीची पूजाही करावी. असं केल्याने आपल्या आर्थिक समस्या दूर होतात. याशिवाय पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाची प्रतिस्थापनाही आपण करावी. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद यामुळे प्राप्त होतो. तर अक्षय तृतीयेला एकाक्षी नारळ लाल कापडात बांधून ते स्थापित करावं. तर व्यापारी वर्गातील लोकांनी हा एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोनं खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही कवड्या अवश्य खरेदी करा. या दिवशी अकरा कवड्या आपण लाल कापडात पूजास्थानी माता लक्ष्मीजवळ ठेवायच्या आहेत. सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीची आपण पूजा करावी. माता लक्ष्मीला कवड्यांचे अतिशय आकर्षण असते, कारण माता लक्ष्मीप्रमाणेच कवड्याही समुद्रामधून आलेल्या आहेत, म्हणजे त्यांचा जन्म हा समुद्रामधून झालेला आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पैसे ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी आपण लाल कापडामध्ये त्या कवड्या बांधून ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे देवी प्रसन्न होतात आणि सर्व प्रकारच्या आर्थिक समस्याही आपल्या दूर होतात. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी सात गोमती चक्र ही पूजेत ठेवावी. नंतर महालक्ष्मी यंत्राची स्थापनाही आपण करावी. तसेच सात प्रकारच्या तेलांचे दिवे लावायचे आहेत. आपल्या जीवनातील अडचणी यामुळे दूर होतात. तर माता लक्ष्मीच्या मंदिरात अक्षय तृतीयेच्या दिवसापासून शुक्रवारपर्यंत, त्यानंतर सात शुक्रवारपर्यंत आपण गुलाब अगरबत्ती दान करावी. असे केल्याने जीवनात संपत्ती मिळवण्याची शक्यता निर्माणही होत असते. त्याचबरोबर छत्री, पाण्याची घागर, चप्पल अशा उन्हाळी वस्तू आपण दान कराव्यात. असं केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा या दिवशी विधिवत करावी. श्रीहरी विष्णूंना पिवळे फूल अर्पण करावे. पिवळे वस्त्र आपण परिधान करून नऊ दिवे लावायचे आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंची आपण विधिवत पूजाही करावी. या दिवशी ललित सहस्रनाम व श्रीसूक्त यांचे पाठही आपण करावेत. माता त्रिपुरा सुंदरी आणि लक्ष्मीची पूजाही आपण या दिवशी करावी. हे सर्व उपाय भक्तिभावाने आणि पूर्ण विधिपूर्वक केल्यास आर्थिक अडचणी या निश्चितच दूर होतात. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे ही विशेष मानले गेलेले आहे, तेही आपल्याला फायद्याचे ठरत असते. दान करणाऱ्या व्यक्तीला सूर्यलोक हे प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच या विधीला भक्तिपूर्वक पूजाव्रत केल्याने आपल्याला लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या दिवशी श्री हरी विष्णू सहस्रनामाचा पाठही करावा. या दिवशी श्री सूक्ताचे पाठ केल्याने आपल्या जीवनात धन, यश, पद, प्रतिष्ठा आणि आर्थिक स्थैर्य हे प्राप्त होते. आजारामुळे त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्राचा पाठ आवर्जून करावा. अक्षय तृतीयेला चांदीचे सिक्के किंवा सोन्याच्या दागदागिन्यांची खरेदी ही शुभ मानली जाते. नवीन वस्त्र परिधान करून आपल्याला मंदिरात फळे व अन्न दान करायचे आहेत. या दिवशी पिण्याच्या पाण्याची वेगवेगळ्या जागी सोय करावी, हे देखील पुण्यकर्म मानले जाते. तहानलेल्यांची तहान यामुळे भागते. या दिवशी देवघरात पूर्ण दिवस तुपाचा अखंड दिवा आपण लावावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्य अलंकार संपूर्ण सामुग्री आपण अर्पण करावी. त्याचप्रमाणे दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून श्री हरी विष्णूंना त्याने अभिषेक घालावा. त्यासोबतच दूध, दही हेही अर्पण करावे. गोरगरिबांना आपण धान्य, वस्त्र हे दान करावे. देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य हा दाखवावा. त्याचप्रमाणे पिवळी मिठाई माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, ती देखील आपण नैवेद्य म्हणून दाखवावी. देवीचे श्रीयंत्र जर तुमच्या घरामध्ये नसेल तर या दिवशी त्याची तुम्ही नक्कीच खरेदी करावी आणि त्याची विधिवत पूजा स्थापना करून ते आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये आणावं. या दिवशी लाल आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या स्त्रियांनी परिधान करायच्या आहेत. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवी देखील अक्षय तृतीयेला प्रकट झाल्या होत्या अशीही मान्यता आहे. या दिवशी तुमच्या देवघरात जर माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर ती तुम्ही निश्चितच आणायची आहे आणि विधिपूर्वक पूजा त्यांची करायची आहे. अक्षय तृतीयेला घरी मूर्ती आपण खरेदी करून आणणं हेही अतिशय शुभ मानलं जातं आणि त्याची आपण स्थापनाही करावी. अक्षय तृतीयेच्या योग्य पद्धतीने पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे, कोणत्या गोष्टी आपण टाळाव्यात, त्याचप्रमाणे दान आपण कोणत्या गोष्टींचं करावं, तसेच कोणकोणत्या गोष्टींची आपण खरेदी करावी, या सर्व प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोडही केलेले आहेत, ते तुम्ही निश्चितच पाहावे. माता लक्ष्मीच्या आगमनासाठी पहाटे असा लक्ष्मीदीप आपण उंबरठ्यावर लावायचा आहे. उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपनही करावं. छान अशी सुंदर रांगोळी काढावी, जेणेकरून माता लक्ष्मी ह्या प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करतील. घरातील व घराच्या मुख्य दरवाजाची स्वच्छता आपण आवर्जून करावी. आपला मुख्य दरवाजा छान सुशोभित करावा. मुख्य दारावर हळदीचे स्वस्तिक काढावे व माता लक्ष्मीच्या आगमनाची तयारी आपण करायची आहे. खूप चांगल्या गोष्टींची सुरुवात तुम्ही अक्षय तृतीयेपासून करू शकता, कारण या दिवशी केलेल्या कामाचा कधीही क्षय होत नाही. या दिवसापासून सत्कार्याची सुरुवात आपण निश्चितच करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार सेवन चुकूनही करू नये. कधी असं होतं की नोकरी किंवा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा पैशांसंबंधित काही समस्या असतील तर अशा वेळेस अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी श्री गणेशांचा फोटो मुख्य प्रवेशद्वारावर आपण लावावा. यामुळे घराबाहेरील नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा कमी होतो आणि पैशांसंबंधित सर्व प्रकारच्या समस्या आणि नोकरी तसेच व्यवसायाच्याही सर्व समस्या या निश्चितच दूर होतात.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून आतापर्यंतचे जेवढेही व्हिडिओ अपलोड झालेले आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.